इस्लामपूर येथील मानव गवंडी याची टोळी तीन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हेगारी क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करू पाहणाऱ्या मानव शंकर गवंडी याच्या टोळीला sangli, Satara, Kolhapur या तीन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी पारित केले आहेत. मानव शंकर गवंडी वय 24, ओमप्रकाश मुक्ताजी बोमशेटे वय 21, विनोद उर्फ बाल्या रामचंद्र माने वय 22, श्रीयुग ज्ञानदेव ताटे वय 20, रोशन रमेश राजपूत वय 20, सर्वजण राहणार इस्लामपूर या 5 जणांना हद्दपार करण्यात आले आहे. इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी, ओमप्रकाश बोमशेटे, विनोद उर्फ बाल्या माने, श्रीयुग ताटे, रोशन राजपूत सर्वजण राहणार इस्लामपूर या टोळीविरुद्ध सन 2022 ते 2025 या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमवून घातक हत्याराने इच्छापूर्वक दुखापत पोहोचविणे, शिवीगाळ, दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी देणे असे शरीराविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायद्याला न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध Maharashtra पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी इस्लामपूर पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक sangli यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक sangli यांनी प्रस्तावाचे अवलोकन करून मंगेश चव्हाण चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग इस्लामपूर यांच्याकडे चौकशी कामी पाठविला. त्यांनी प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधात्मक कारवाई, प्रस्तावाचे सुनावणी दरम्यान दाखल गुन्हा तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन पोलीस अधीक्षक sangli यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्याय तत्वांचा व्यापक विचार करून इस्लामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील टोळी प्रमुख मानव शंकर गवंडी यांच्यासह चौघांना sangli, Satara, Kolhapur या तीन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चालू गणेशोत्सव व इतर सण उत्सव तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या काळात टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी यापुढे देखील कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. या कारवाईमध्ये sangli जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक संजय हरगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Basavaraj Shirguppi, Deepak Gatte, Rajaram Hande, Arun Kanade यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.